तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मला ज्या 2 दिवसामध्ये ज्या काही म्हणजे 2-4 कमेंट मी वाचून दाखवणार आहे त्या खूप छान आहेत, त्या मला फार आवडलेल्या आहेत. तर त्याच कमेंट मी तुम्हाला इथे वाचून दाखवते आणि मी त्या कमेंट अशा एका म्हणजे पानावरती लिहून घेतलेल्या आहे, कारण की माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही आहे त्यामध्ये वाचून दाखवायला. मिस्टरांचा मोबाईल घरी असते तर असतो तो, पण ते घरी नाही सध्या, त्यामुळे मी ह्या कागदावर लिहून घेतलेले आहेत. त्या कमेंट मी तुम्हाला वाचून दाखवते आणि त्यांचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. तर बघा, गीता बाविस्कर म्हणून आयडी आहे त्यांची. तर ते मी जे मेकअप पाऊच दाखवलं होतं त्या व्हिडिओ खाली त्यांची कमेंट आलेली आहे, अरे वा मस्तच, तुमचा नवीन व्हिडिओ पाहिल्यावर कधी शिवेन असं होतं. तर मला खूप भारी वाटतं असे छान छान कमेंट मला येतात. ताई तुम्ही वेळात वेळ काढून करतात त्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभार मानते. त्याचबरोबर नंदिनी वाघ म्हणून त्यांची पण एक कमेंट आहे, अप्रतिम, तुम्ही आजूबाजूला ज्या महिला असतील त्यांना ह्याचं शिक्षण देऊन रोजगार देऊ शकता. बचत गटातील महिलांना बरोबर घेऊन तुम्ही कंपनी उघडू शकता. सरकार यासाठी तुम्हाला अनुदान सुद्धा देईल. तर ही कमेंट वाचली तेव्हा मला कळालं माझा ऑडियन्स खूप हुशार आहे आणि त्या मला चांगले चांगले म्हणजे सजेशन पण देतात, मार्गदर्शन पण करतात. खूप छान ऑडियन्स मला भेटलेला आहे आणि खूप हुशार आहे. तर खूप खूप तुमचे मनापासून आभार ताई. त्याचबरोबर साधना कुलकर्णी म्हणून या ताईंची पण एक कमेंट आलेली आहे, फार छान, करावे तेवढे कौतुक थोडेच आहे, मी पण शिवते पण तुला आयडिया भारी सुचतात. तर मनापासून धन्यवाद ताई. त्याचबरोबर अजून एक गीता बाविस्कर यांची कमेंट आहे, मला खूप दिवसापासून बटवा शिवायचा होता, अवघड आहे म्हणून शिवत नव्हते, ही सोपी पद्धत आवडली. तर खूप खूप मनापासून आभार गीताताई तुमचे. त्याचबरोबर मी कुशन कवर जे शिवून दाखवलं त्या व्हिडिओ खाली एक कमेंट आलेली आहे, त्यांची आयडी आहे धम्माचक्र खंडारे म्हणून. तर एक नंबर आहे, भारी, एकदाच बघितले तर समजले. तर खूप छान वाटतं मला अशा कमेंट वाचून आणि खूप भारी वाटतं. तर आपण अशाच कमेंट म्हणजे घेत जाऊ अधूनमधून थोड्या थोड्या, कारण की जास्त जर कमेंट वाचत बसले तर म्हणजे हा व्हिडिओ पण खूप मोठा होईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या लेसपासूनच एक खूप सुंदर अशी डोअरमॅट बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता, आणि तुम्हाला जर व्हिडिओमधलं काहीही आवडलं तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या लेसचा रियूज. ही एका साडीची लेस आहे, तर मी हिचाच वापर करणार आहे. तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या लेस असतील तर त्या तुम्ही इथे वापरल्या तरी पण चालेल, ठीक आहे. आणि त्यानंतर ही जुनी साडीच घेतलेली आहे, ती डबल फोल्डमध्ये आपण टाकून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे एखादे ताट परत काही पण असलं तुमच्याकडं तर ते अशा पद्धतीने ठेवून राऊंड शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे.
मैत्रिणींनो, मी वरतून हे दोन साडीचे सर्कल कट केले आणि सर्वात खाली आपण ही जी राईस बॅग आहे ती ठेवून घेतलेली आहे. आता यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. एवढा स्पेस ओपन ठेवलेला आहे जेणेकरून आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. तर एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेते अगोदर. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करून घेतलेला आहे आणि इथून जो ओपन स्पेस आहे हे दोन वरती आहेत आणि हा खाली आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने ह्या एकामधून इथून आपल्याला हा कपडा पलटी करून घ्यायचा आहे. हे खालीच ठेवायचं आहे, म्हणजे एक कापड आणि ही जी आपण राईस बॅग घेतलेली आहे ती, आणि इथूनच आपल्याला हा कपडा असा पलटी मारून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपण जी राईस बॅग कट करून म्हणजे स्टिच केलेली आहे ती बरोबर मध्यभागी जाते आणि दोनही साईडने आपला साडीचा कपडा बाहेर दिसतो आणि मध्यभागी राईस बॅग असते. हा जो ओपन भाग दिसत आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून क्लोज करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी यावरती स्टिचिंग करून घेत आहे जो आपला ओपन भाग आहे त्यावर. साडीची लेस घेतलेली आहे ती आपण अगोदर सरळ कटिंग करून घेतली आणि तिला एका बाजूने फोल्ड करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने ती आपल्याला लावून घ्यायची आहे. तर व्यवस्थित बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि अगोदर आपण चॉकने मार्क पण करून घेत आहोत जेणेकरून आपली लेस एकसारखी लावली जाईल. ठीक आहे, आणि अगदी आपल्याला म्हणजे छोट्या छोट्या चुन्या घेत घेत प्लेट्स घेत घेत अशी पूर्ण लेस आपल्याला लावून घ्यायची आहे. तुमच्याकडे वेगवेगळ्या कलरच्या लेस असतील तर त्या तुम्ही इथे वापरल्या तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. पण मी फक्त या एकाच लेसपासून ही doormatdesign दाखवलेली आहे.
आणि आपल्याला एक लेस लावून झाली आहे. आता त्यानंतर पुन्हा दुसरी पण लेअर आपल्याला म्हणजे तशीच लावून घ्यायची. त्याला पण मी अगोदर चॉकने मार्क करून घेत आहे आणि व्यवस्थित अशी छोट्या छोट्या चुन्या पाडत लावून घ्यायची. जर तुमच्याकडे वेगवेगळे रंग असतील तर तुम्ही इथे दुसऱ्या कलरची लेस पण लावू शकता. आणि ही म्हणजे 5 ते 10 मिनिटांमध्येच ही आपली डोअरमॅट बनवून तयार होते. जास्त वेळ पण नाही लागत आणि दिसायला पण एकदम uniquedesign पण दिसते. आणि ही लेस पायाला न टोचणारी आहे. तुमच्याकडे जर टोचणारी लेस असेल तर ती नका लावू, जी न टोचणारी असेल तीच लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर तिसरी पण लेअर मी म्हणजे सेम अशाच पद्धतीने ही लेस लावून घेत आहे. अगोदर मार्क पण करून घेतलेले आहे. तसेच जर तुम्ही नवीन असाल तर या अगोदर पण मी आपल्या चॅनलवर खूप सारे डोअरमॅटचे डिझाईन दाखवलेले आहेत, जीन्स पॅन्टपासून पुन्हा ब्लाऊज पीसपासून, ते पण तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. त्याची लिंक मी हवं तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करते, नक्की चेकआउट करा आणि बाकीचे पण डोअरमॅटचे व्हिडिओ बघून घ्या. तर हे जे मध्ये ओपन स्पेस आहे तिथे माझी ही प्लेट बसत आहे, तर मी ह्याच मापाचं सर्कल कटिंग करून घेत आहे. तर मी इथे डबल फोल्डमध्ये साडीचाच कपडा घेतलेला आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेत आहोत. थोडा स्पेस ओपन ठेवलेला होता, कडेकडेने स्टिचिंग केल्याच्या नंतर यामधून आपण हा कपडा बाहेर काढून घेत आहोत. माझ्याकडे शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरण आहे ते मी जास्त बारीक करून घेत आहे आणि त्याचाच वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, शक्य तितके मी हे बारीक करून घेतलेले आहे आणि जिथे आपण हा ओपन ठेवलेला होता सर्कलचा त्यामधून आपण हे भरून घेत आहोत व्यवस्थित. ठीक आहे, अशा पद्धतीने मी पूर्ण कतरण या सर्कलमध्ये भरून घेतलेले आहे. आपण आहे ते आपण क्लोज करून त्यावरती स्टिच करून घेत आहोत. आपण मधला सर्कल तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, पण मी न टाचणी लावताच हा सर्कल म्हणजे स्टिच करून घेत आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी डोअर मॅट पायपुसणी बनवून तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आणि ही आहे आपली बॅक साईड. बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता आपण साडीचा वापर केलेला आहे आणि ही आहे आपली फ्रंट साईड. तर अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली डोअर मॅट पायपुसणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. आणि असेच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. आणखीन नवनवीन युनिक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील या चॅनलवर, खूप सारे व्हिडिओ बघायला मिळतील. तर असेच कनेक्ट राहा आणि असेच सपोर्ट करत राहा आणि असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद आपल्या चॅनलसोबत राहू द्या. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.